सिन्नर तालुक्यातील कामगारांसाठी कामगारांच्या नागरी वसाहतीत कामगार कल्याण केंद्र तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित करण्यात आले असून त्याचे उद्घाटन शनिवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त रविराज इळवे, उपायुक्त विकास माळी, स्टाईसच्या प्रशासकीय मंडळ अध्यक्षा सुधा माळोदे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगलेंसह मान्यवर उपस्थित होते. शहरातील सरस्वतीनगर भागात महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या कामगार कल्याण केंद्राच्या नूतन कार्यालयाचे भव्य उद्घाटन शनिवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त रविराज इळवे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक विभाग सहाय्यक कामगार कल्याण आयुक्त भावना बच्छाव, उपायुक्त विकास माळी, स्टाईसच्या प्रशासकीय मंडळ अध्यक्षा सुधा माळोदे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, माजी उपनगराध्यक्ष गोविंद लोखंडे, बाळासाहेब उगले, हरिभाऊ तांबे, राजाराम मुंगसे, किरण गोजरे, देविदास खताळे, अनिल करपे, भारत सोनवणे, देविदास सांगळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी कामगार कल्याण केंद्राच्या माध्यमाने कामगार व त्यांच्या कुटुंबियाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण योजना, उपक्रम राबवले जातात. त्यामुळे या केंद्रासाठी उत्तमोत्तम सुविधा पुरवणे तसेच सरदवाडी रस्त्यालगतच्या उपनगरांसाठी भाजी बाजारकरिता प्रशस्त जागा उपलब्ध करण्याची ग्वाही यावेळी आमदार कोकाटे यांनी दिली. कार्यक्रमात विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास कामगार कल्याण केंद्र संचालक अनिल बोरसे, अनिल वराडे, विलास गोडसे, अशोक भालेराव, कामगार भूषण पुरस्कार विजेते रामचंद्र शिंदे, पांडुरंग वारुंगसे, पंकज जाधव, किरण चतुर, डॉक्टर श्यामसुंदर झळके, मल्लू पाबळे, उमेश गायकवाड, अरुण खताळे, देवा आवारे, गणेश तांबोळी आदींसह कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
कामगार कल्याण मंडळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व कामगार बंधू उपस्थित झाले, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. खरं तर ह्या कामगार मंडळाबाबतीत साहेब आम्हाला बऱ्याच दिवस काही गोष्टी माहिती नव्हत्या, परंतु त्या दिवशी बच्छाव मॅडम, आपले भावसार सर, अनिल करपे, किरण गोजरे असे तांबोळी एक 5-7 कामगार त्या दिवशी आल्यानंतर आमदार साहेबांची मार्केटला मिटिंग होती आणि त्या ठिकाणी मग तो विषय थोडासा सविस्तर झाला आणि त्या ठिकाणी तात्काळ आमदार साहेबांनी सांगितलं की 8 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं ऑफिस शिफ्ट करून या जागेमध्ये स्थलांतर करू. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी सूचना करून गेल्या 4 दिवसापासून हे जी काही सर्व टीम इथं आहे हे सर्वजण साहेब दिवस रात्र या ठिकाणी थांबून हे काम पूर्ण करत आहे. खरं तर ह्या कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून ज्या काही या कामगारांना, कामगारांच्या महिला असतील, घरात मुलं असेल, त्यासाठी अनेक चांगल्या चांगल्या योजना या मंडळाच्या माध्यमातून येत आहेत. मी यानंतर बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे. मी या ठिकाणी सर्व प्रमुख मान्यवरांचे आभार मानतो आणि माझे तो प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.
सिन्नर तालुका औद्योगिक वसाहत याची प्रशासकीय अध्यक्ष म्हणून मी सध्या ते कारभार सांभाळते आहे आणि हे भाग्य मला आज आमदार माणिकराव कोकाटे यांच्यामुळे मला लाभलेलं आहे. त्यांच्या उपस्थितीमध्येच मी एक आणि भावनाताई पण इथे आहे, तर आमच्या महिलांसाठी म्हणून आपल्या महिलांमध्ये इतकी ताकद आहे, इथे बऱ्याचशा महिला उपस्थित आहे की एक महिला आघाडी आणि महिलांसाठी काही काम करण्याचं आज एवढं महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ जे इथे उभं राहिलेलं आहे, तर आपण एक काहीतरी चांगलं काम करू शकतो, महिलांसाठी एक काहीतरी चांगला आपण उपक्रम राबवू शकतो. आणि इथे बरेचसे मोठी उपक्रमाची यादी आहे, ती मी काही वाचत नाही, कारण कामगारांचे खूप सारे कल्याण करणारे सरकारने आणलेले म्हणजे नियम आहे, कायदे आहेत, बऱ्याचशा सवलती आहेत, त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे, पण आज ह्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि आज मला इथे म्हणजे जी काही इथे उपस्थित असणाऱ्या महिलांना मला आज पुरुषांपेक्षा महिला जरी कमी दिसत असल्या तरी पुढच्या वेळेला महिलांची संख्या जास्त असेल आणि जेव्हा कधी महिलांची संख्या जास्त असेल त्यावेळेला भावनाताई मला मुद्दामून बोलवा, कारण काही उपक्रम मी सीमाताईंना पण बरोबर घेणार आहेत आणि काही उपक्रम महिलांसाठी म्हणून आपण करूया. आणि एक महिलांची शक्ती आणि आघाडी इतकी मोठी असते ही जरा सिन्नर तालुक्याला दाखवून देऊया. कारण एक गोष्ट मला इथे आवर्जून सांगावीशी वाटते, म्हणजे 82 मध्ये वडिलांनी म्हणजे सूर्यभान गडाख नानांनी ज्या वेळेला इथे काही नसताना औद्योगिक वसाहत उभी केली, मालक जितका महत्त्वाचा आहे तितकाच कामगारही महत्त्वाचा आहे. आणि आज ह्या क्षणाला म्हणजे 22 साली एंट्री केली की माणिकराव कोकाटे हे सिन्नरचं भूषण हे आपल्याला समोर आलेल्या स्टँडपासून जे काही सुरुवात होते, जे काही दिसतं, इतका मोठ्या प्रमाणात झालेला बदल एक कर्तृत्ववान माणसंच करू शकतात, ते कोणालाही शक्य नसतं. पण हे सगळं करताना त्यांना पाठबळ देण्याचं काम आपण करायला हवं. म्हणून मला आवर्जून इथे सांगावंसं वाटतं की जेव्हा जेव्हा कधी कधी कुठल्याही वेळेला माझी गरज असेल किंवा मला असं वाटतंय की आपण हे काम करायला हवं, त्यावेळेला मला महिला नक्की सहकार्य करतील. महिलांचा उल्लेख वारंवार करते, इथे पुरुषांना असं वाटायला नको आहे, तुम्ही तुमच्या घरातल्या भगिनींना जर पाठवलं तर मला खूप आनंद होईल. आणि म्हणजे इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांनाच मी एक म्हणजे असं विनंती करते की कामगार उद्योग क्षेत्राशी जरी माझं नातं जुळलं गेलेलं असलं तर तिथे काहीतरी चांगलं करून दाखवण्याची संधी जी मला आज कोकाटे साहेबांनी दिलेली आहे त्याचं मी नक्की सोनं
या कार्यक्रमाच्या म्हणजे जो आज कार्यक्रम होतोय आपल्याला केंद्राचं उद्घाटन आपण करतोय, हा प्रवास 28 जानेवारीला सुरू झाला.
आणि मला अतिशय आश्चर्य वाटतं, म्हणजे मला अतिशय तो झटकाच बसला की 8, 10, 12 दिवसामध्ये म्हणजे एक एन्क्वायरी माझ्याकडे आली भावसरांकडून की केंद्र अतिशय छोटं आहे सर, आपल्याला काही करता येईल का? म्हटलं आता केंद्र तुमचं आहे, तुम्ही आमचे आहात, तुम्हीच काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतले पाहिजेत. मग काय करू म्हणाले. मग त्यांना काही युक्तीच्या गोष्टी सांगितल्या आणि ते आमदार साहेबांना जाऊन भेटले. आणि अतिशय स्वप्नवत आहे हे, म्हणजे 28 जानेवारीला हे सुरू होतंय फक्त चर्चेच्या स्वरूपामध्ये. आणि मला शक्यच वाटत नव्हतं. मी कालही त्यांना म्हणत होतो की अरे तुम्ही घाई करताय का तुम्ही, माझा 25 तारखेला एक नाशिकमध्ये कार्यक्रम आहे, त्यावेळी येतो, व्यवस्थित होऊन जाऊ दे सगळं. परंतु त्यांनी मला खात्री दिली आणि त्यांनी फक्त एकच नाव सांगितलं की आमदार साहेब आपल्या पाठीशी आहेत, काही अडचण येणार नाही. आणि खरोखरच ते आज प्रत्यक्षात आलं. आमदार साहेब, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने मी आपले फार फार आभार मानतो, कारण एवढी एखाद्या छोट्या केंद्रासाठी एवढी प्रशस्त जागा मिळणं हे खरोखरच आम्हालाही ते अजूनही माझा विश्वास बसत नाही त्याच्यावरती की बाबा एवढं छान जागा आपल्याला मिळेल. आणि असं केंद्र जर असेल, आम्हाला फार मोठ्या वास्तूची आवश्यकता नसते केंद्रासाठी, परंतु एक 1000-2000 स्क्वेअर फुटाची जागा, त्याच्यासमोर थोडीशी मोकळी जागा असं असेल तर सर्व कुटुंबियांसाठी कामगारांच्या आम्हाला वेगवेगळे उपक्रम राबवता येतात. आणि निश्चितपणे म्हणजे तुम्ही ही जी आम्हाला जागा दिलेली आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे याचा पश्चाताप तुम्हाला निश्चित होणार नाही. आणि तुम्ही आम्हाला निश्चितपणे सांगाल की आम्ही ही जागा जी दिलेली आहे सिन्नरकरांनी, तर ती निश्चितपणे सदुपयोगी लागलेली आहे, याची मी आपणा सर्वांना खात्री देतो.
कारण माझ्या तालुक्यामध्ये, <clears throat> माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 15 ते 20 हजार कामगार राहतात आणि त्या कामगाराचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या कल्याणाच्या संदर्भात, त्यांच्या भविष्यासंदर्भात जर काही करत नसेल तर ते माझं अपयश आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यापर्यंत अप्रोच झाला ही एक गोष्ट आहे, परंतु मी व्हॉलंटिअरली हे सगळं गोष्ट करणं आवश्यक आहे. शेवटी कामगार हा माझा मतदार आहे, ज्याने मला सत्ता दिली, ज्याने मला या पदावर बसवलं, त्या माणसाच्या कल्याणाचा, त्या माणसाच्या भवितव्याचा, त्याच्या कुटुंबाच्या भवितव्याचा विचार करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे, ते माझं काम आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्यावर उपकार केले नाही, हे माझं कामच आहे, ते मी केलंच पाहिजे, 100% केलं पाहिजे. त्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये, किंबहुना यापेक्षा अधिक चांगलं काम कसं करता येईल असा माझा या ठिकाणी विचार असतो. तुम्ही 4 आणे मागितले, मी तुम्हाला 4 रुपये देईन, इतकी माझी तडप कामाची असते. म्हणजे अगदी कुठल्याही क्षेत्रातल्या कुठल्याही जबाबदार व्यक्तीने एखादं काम मला सांगितलं तर मी तात्काळ त्या कामावरती तोडगा शोधतो, तात्काळ ते काम मार्गी लावतो. एक रस्त्याने आलो, रस्ता खराब दिसला, गटरा उघडी दिसली, बाईने कंप्लेंट केली, साहेब ही गटरा उघडी आहे, डासाचा त्रास होतो, काहीतरी करा. मी त्या जागेवरून फोन करतो शिवला, त्या जागेवरून नगरसेवकाला बोलून घेतो, त्यांना सांगतो हे काय काय करता तुम्ही, तुमचं काम नाही आहे.
माझी अपेक्षा अशी आहे की जो लोकप्रतिनिधी असेल, मग तो महिला असो, पुरुष असो, नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, त्याने त्याचं त्याचं काम इमाने इतबारे केलं पाहिजे. कारण लोकशाही प्रक्रियेमध्ये <clears throat> जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, विधानसभा, लोकसभा, आणखी वेगवेगळ्या संस्था यांच्या निवडणुका सातत्याने होत असतात. पण त्या निवडणुका काय पोरखेळ म्हणून होत नाही, करमणूक म्हणून होत नाही. त्या निवडणुकीच्या पाठीमागे काही जबाबदारी असते. जे नागरिक तुमच्या भागामध्ये राहतात, ज्या लोकांची तुमच्याशी संपर्क आहे, ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं आहे, त्यांच्या समस्या सोडवणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे ती प्रत्येकाने केली पाहिजे. म्हणून मी माझ्या निदर्शनात ज्या ज्या गोष्टी येतात त्या गोष्टी मी तात्काळ मार्गी लावतो. आता मी इथून बाहेर पडलो, मला दोन महिला भेटल्या, म्हणजे साहेब इथं आपल्या अंगणवाडीची शाळा भरते आणि अंगणवाडीच्या मुलांना आपण या ठिकाणी अन्न देतो, तुम्ही ही जागा आता कामगार कल्याण मंडळाला दिली, म्हणजे काळजी करू नका, दुसरी जागा तुम्हाला बांधून देतो, पुन्हा 8-5 दिवसात एखादी इमारत बांधून देतो. तुमच्यावर अन्याय करून यांच्यावर न्याय करायचा अशी आपली धारणा नाही. त्या मुलांना, त्या अंगणवाडीमध्ये जाणाऱ्या मुलांना, त्या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांना सुद्धा या ठिकाणी जागेची सुविधा करणं ही सुद्धा माझी जबाबदारी आहे. मी उद्याच नगरपालिकेमध्ये आमच्या नगरपालिकेचे ज्या प्रशासकीय अध्यक्ष आहेत प्रांत, त्या प्रांताला मी उद्या बोलून घेणार आहे. त्यांना सांगणार आहे की मला ताबडतोब एक खोलीची व्यवस्था करून द्या. 8 महिना 15 दिवसामध्ये मी तुम्हाला नवीन खोली बांधून देतो आणि त्यामध्ये तुम्ही अंगणवाडीचे मुलं आणि त्यांचं या ठिकाणी करा. तुमचीही सोय करतो, त्यांचीही सोय करतो. किंबहुना माझ्या डोक्यामध्ये एक वेगळा विचार आहे. इळवे साहेब आपण आलात, मला असं वाटतं की मोठ्या प्रकारचं कामगार भवन या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी आपल्याला जर कधी MIDC मध्ये जागा मिळत असेल तर मी उद्या आमचे ते MIDC regional अधिकारी जे आहेत गवळी साहेब, त्यांच्याशी मी उद्या बोलणार आहे की आम्हाला कुठं MIDC मध्ये इथे जवळ अलीकडे इथे किंवा मुसळगावमध्ये मिळत असेल तर मुसळगावमध्ये शासकीय जागेमध्ये एखादा एकराचा प्लॉट, कारण हे 2 आणि 5 गुंठ्यामध्ये मी एवढं छोटं काम करणारा माणूस नाहीये. मला मोठं काम आवडतं, मोठं स्वप्न आवडतात, मोठ्या सुविधा आवडतात, मोठे विचारही आवडतात. माझा विचार हलका नाही, माझं काम हलकं नाही, त्यामुळे मला माझं एवढंच समाधान होणार नाही. टाइम बिंग आता जी तुम्हाला जी गरज होती ती तात्काळ सोडवण्याचं काम आपण केलं आहे. हे काही परमनंट नाही. यामधून परमनंट तुमच्या नावाने इमारत, परमनंट तुमच्या नावाने या ठिकाणी मोठ्या प्रकारची जागा म्हणजे 2-5 हजार स्क्वेअर फुटाची जागा ही तुम्हाला उपलब्ध करून देण्याची माझी या ठिकाणची जबाबदारी आहे. त्यामध्ये मी जास्त लक्ष घालणार आहे. बाकी बऱ्याचशा आमदारांना, या महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा आमदारांना त्या आजगाराच्या माध्यमातून काय आणायचं त्यांना इंटरेस्टच नाही. त्यांना फक्त गावात वाढदिवस कोणाचा आहे चालले वाढदिवसाला, गावात काय कोणाचं लग्न कोणाचं आहे चालले लग्नाला. म्हणजे अनेक महाराष्ट्रातले आमदार अशा प्रकारे फिरतात. मतदारसंघामध्ये सुविधा नाही, जनतेच्या सुविधा नाही, कोणाला पाणी नाही, कोणाला रस्ते नाही, कोणाला वीज नाही, कोणाच्या अंगणवाडीच्या शाळा खोल्या नाही, मुलांना शाळा खोल्या या ठिकाणी पडलेल्या आहेत, गावात पिण्याच्या पाण्याची योजना नाही. अशा प्रकारचं काम मला लोकशाहीमध्ये अपेक्षित नाही.
लोकांनी ज्या कामासाठी आम्हाला निवडून दिलेलं आहे ते काम आम्ही प्रायोरिटीने पहिलं केलं पाहिजे. त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या सोयीसुविधाच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून जे जे करता येईल ते करण्याचं काम त्या त्या जागेवर त्या त्या लोकप्रतिनिधी करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यावर माझा ठाम विश्वास आहे, त्या गोष्टीवर माझा ठाम विश्वास आहे, विकासावर माझा विश्वास आहे, विचारावर माझा विश्वास आहे. त्यामुळे मी ज्या गोष्टीवर विश्वास आहे ते काम केल्याशिवाय राहत नाही आणि भव्यदिव्य काम करतो. मला आज एक कामगार कल्याण मंडळाच्या संदर्भामध्ये माझ्या डोक्यामध्ये, मी इळवे साहेबांना भेटणार आहे, परत त्यांना पण आमच्या लोकल लोकांना भेटणार आहे. तुमच्या डोक्यामध्ये असलेल्या कल्पना त्यामध्ये मी काय भर घालू शकतो आणि यातून मला कामगारांचं भलं, या माझ्या मतदारसंघाच्या जनतेचं कसं भलं करता येईल, तो विचार माझ्या मनामध्ये आहे. तो निश्चितपणे मी या ठिकाणी तडीला नेल्याशिवाय राहणार नाही. एक चांगल्या प्रकारचं कामगार भवन या सिन्नर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चांगलं कामगार भवन फक्त सिन्नरला पाहायला मिळेल. अशा प्रकारचं कामगार भवन उभारण्याचं स्वप्न माझं आहे आणि ते तुम्हाला माहिती आहे, ते मी एखादं स्वप्न पाहिलं की ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. म्हणजे मी असं अर्धवट माझ्या राजकीय जीवनामध्ये आतापर्यंत मी काही बोललो, काही शब्द दिला आणि तो अपूर्ण राहिला असं 99.99% घडलं नाही. एखाद्या ठिकाणी काही कारणास्तव अपवाद असू शकतो, परंतु असं कधीही होत नाही की मी एखादा शब्द दिला की ते काम सांगितलं आणि माझ्याकडून झालं नाही किंवा लेट झालं, लेट होऊ शकतं, परंतु झालं नाही असं कधी होणार नाही. त्यामुळे मला एक नवीन या माझ्या तालुक्यातल्या माझ्या कामगार बांधवांसाठी चांगलं कामगार भवन या ठिकाणी बांधण्याची माझी इच्छा आहे. येळवे साहेब, मी एकदा परत तुमच्याशी एकदा येऊन बसेल, चर्चा करेल. या धर्तीवर आपल्याला राज्यामध्ये आणखी काही करता येते का? कामगार मंत्री सन्माननीय हसन मुश्रीफ साहेब माझे मित्र आहेत आणि मला पाहिजे ती मदत करतात. तुमच्या ज्या अडचणी आहेत, पैशाच्या अडचणी, माझ्याबरोबर चला. तुम्हाला काही पैसे लागत असतील 5-25 कोटी रुपये, ते पण मी त्यांना द्यायला सांगतो. पैसे कमी मिळतात सरकारकडनं, तुम्हाला पैसे द्यायची पण व्यवस्था करतो, काळजी करू नका. त्यामुळे एक चांगलं काम आपल्याला उभं करायचं राज्यामध्ये, कामगारांचा विश्वास निर्माण झाला पाहिजे. त्यांना वाटलं पाहिजे की आम्ही जातोय, आमच्या पाठीमागे कुणीतरी आहे, आमचा विचार करणार कुणीतरी आहे, आमचे प्रश्न सोडवणार कुणीतरी आहे, आमच्या ज्या समस्या मांडणार कुणीतरी आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण सामूहिकपणे, एकत्रितपणे या ठिकाणी या प्रश्नाला सामोरं गेलं पाहिजे.